बघा नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आलेले आहे बघा सारसबाग या ठिकाणी. बघा खूप दिवसानंतर याव याव म्हणण्यामध्ये आमचा वेळ गेला, असाच काही येणं झालं नव्हतं. आज मुहूर्त लागला बघा आमचे खास ह्याच्यासाठी सारसबाग दाखवायला. अरे साहसी खेळ उद्यान पेशवे हा. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी.
पहिल्यांदा ही राईड आपल्या घरी जाऊ.
हा तिकडून असं जाऊन असं येऊ चला.
पडलं लागलं.
आहे बघा, हे बघा सारसबाग आमचे डायरेक्टर आहेत बघा. मित्रांनो आम्ही सारसबाग पुणे येथे आलेले आहे बघा. आता आम्ही बघायला चाललेले आहे बघा, पाहू शकता तुम्हाला दाखवतो. फोटो लाल चंद्रलाल हा हा लई दिवसापासून आले होते, आपण पहिल्या दिवस आलेले आहे. बघा हे आमचे डायरेक्टर आहेत. खेळायचं होते. अरे सायकल खेळतोस का रे? तो बघ तिथं. अरे कुठं बसायचं आहे? पैसे भरलेले आहे का? पैसे दिलेले आहे का? तिकीट का? अरे तिकीट काढलेली आहे. चला कोणीकडला पहिला खेळ खेळता बोला. या इकडे या. इकडे जा, तिकडे जा. हो बघा मित्रांनो किती छान असं बघा पार्क आहे, मस्त आहे बघा. मला डोळ्यात पाणी निघाले. अरे इथून चला मग असं का तिकडून येऊ होता.
इकडे चल ना, इकडे चल.
साहसी खेळ उद्यान आहे रे.
चल रे, मी भेना फोनला मी भेना.
हा जा दोघं जा जा जा. साहसी खेळ. हा चला बघा हे दोघं खेळायला चाललेले आहेत बघा मित्रांनो. हा जावा पळा, उतरा उतरा पळा. हा हा जा खेळ जावा. काय हो राहिले? अरे जावा की पड ना जा.
चला बघा, हे चाललेत बघा शूरवीर बघा युद्ध खेळायला. हा जान पिक्चर मध्ये बघा मित्रांनो, बघा हे जान पिक्चर मध्ये आहे ना अशी सीन आहे बघा, पाहू शकता. इकडे अजय देवगण आणि तिकडे हे जाते शूर बघा, जे कुठे गेले बघा. चला जान पिक्चर शूटिंगला इथे चालते लोक बघा. ते जान पिक्चरची बघा अशीच आहे कमाल.
बस खाली जागा.
बघा आली बघा जान पिक्चरची अशीच शूटिंग आहे, असंच केलेलं आहे बघा. चला पळा पळा पळा,
आहे आहे, कोण नाही ढकलत, मी आहे की बाळा.
चला या
भीती वाटते का?
या हळूहळू या. हा चला उतरा.
6 वाजेपर्यंत मी बाहेरच निघू शकणार.
ते कसले का ते गोल गोल ते असं वर गेलं तर काय
हा जाणार आहे आपण आगीनगाडीला पण.
हा
माऊ कुठे आपली? आपल्या माऊकडे चल.
अरे सायकल चालू मग इकडे या मग. ऐ सायकल तिकडे का? हा गर्दी आहे चला बघा अशी सायकल आहे चला. फक्त लहान मुलांसाठी आहे का? ए बसतेस का? ये रे इकडे ये. अरे बसा काय, अरे फुकट आहे इथं, एवढे पैसे जाते वाया. चल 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 चल. अरे तिथे एक आहे की मग चला. ए चला तिकडे एक आहे, पळ पळ. अरे तिथे जाय रे, लोक खेळतात. हा
चल ग.
हा ये. खराब आहे का? अरे नको पडशील तू, खराब आहे.
अजून काय आहे का आपल्याला खेळायला बघू.
खराब आहे ते. तिला माहितीच नाही, डायरेक्ट चढली.
हे थांब शिव, शिव थांब.
कुठं? तिकडे पण आहे ना, चला ना.
कुठं?
ए तिकडे खेळशील चला.
आई मी एक मिनिट चढतो, मला कमी
काय खेळायचं बेटा? यूट्यूब चॅनल आहे आमचं, सबस्क्राईब करत जावा.
काय झाले?
किती ब्लॉग आहे चालू, यूट्यूब चॅनल आहे आमचं, हाच मोबाईल सबस्क्राईब कर. बघा मित्रांनो,
हात नाही सोडायचा, हात नको सोडू रे बाबू, नाही तर उत्तर खाली.
बघा इथे युद्धासाठी तयार झाले बघा बाळ चलून इथं. हो हा इथं महागाई वाढली, पळ जोरात पळ तिकडे. हा टाटा टाटा टाटा.
टाटा नको रे, हात नाही सोडायचा, हात नको सोडू.
बघा, अशी चालावं लागते कसरत. बघा मित्रांनो, हे लहान मुलांना खेळण्यासाठी आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी.
चल. सामान्य घेऊन आली ना.
जावा, काही होत नाही. चला बघा, चालले बघा खेळायला सुनीता आणि सुरेश. चला. थांबा रे, थांबा थांबा थांबा. हा थांबा, हळूहळू या, हळूहळू. अरे हळूहळू या. चला लगेच.
तिकडे चल ग.
जावा की अजून एक मिनिट चक्कर मारा.
ते येत नाही वर. ते येत नाही हो, छोटी मम्मी. ते घेऊन जायचंय.
अरे येतो तिथे खेळा मग.
तिकडे जा, पायऱ्या जायचं.
अरे इथं आहे पायऱ्या, इथं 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 इथून असं खेळा.
जाम पकडायचा नाहीतर डोकं थपाक.
आहे. बघ एकच चाललाय बघ, असं असते.
तिथपर्यंत ब्रेक.
हा, त्यांनी बघ तसं गेला तसं जा.
जाम पकडायचा, अजिबात सोडायचं नाही, हळू जा. वर धर, वर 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 धर.
वर धर, वर.
लाईक करा, शेअर करा. Okay, bye.